विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आज चक्क एका कॉलेजला दहा वर्षासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. आता ते कॉलेज कोणतं आहे आणि त्या कॉलेजला का निलंबित करण्यात आलेलं आहे? मी आहे दीपक जणे, तुम्ही आज चोर भाऊ चॅनलवरती चॅनलला अजून सबस्क्राईब करून सगळ्यात पहिला चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे कॉलेज आहे ते म्हणजे वाघोलीमधील पार्वतीबाई मोजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वाघोली.
आता या
कॉलेजला निलंबित करण्याची वेळ का आलेली आहे पुणे युनिव्हर्सिटीवरती? तर काही महिन्यापूर्वी पुणे युनिव्हर्सिटीने वाघोलीमध्ये असलेल्या पार्वतीबाई मोजे कॉलेजवरती लक्ष ठेवण्यास सुरुवात केली होती. त्यांना अशी कुठून तरी माहिती भेटली होती की या कॉलेजमध्ये काहीतरी गैरव्यवहार होत आहेत. तर यावरती लक्ष ठेवण्यासाठी पुणे युनिव्हर्सिटीने तयार केलेल्या समितीच्या आधारानुसार ज्यावेळेस चौकशी झाली त्यावेळेस असं निदर्शनास आलं की काही पास होण्याच्या हेतूने संबंधित प्राध्यापकांना आणि कर्मचारी वर्गाला पैसे देऊन पेपर रात्रीचे जाऊन लिहून पुन्हा ते सबमिट करत होते. या सगळा प्रकार उघडकीस आल्यानंतर ना पुणे युनिव्हर्सिटीने नेमलेल्या समितीनुसार आता पार्वतीबाई मोजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला दहा वर्षासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संबंधित शिक्षक आणि कर्मचारी वर्गालाही तब्बल तीन वर्षासाठी परीक्षा समितीपासून लांब ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुसार त्यांनी प्रत्येक पेपर पुन्हा लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांनी तब्बल एका एका पेपरसाठी एक लाख रुपये मोजलेले आहेत आणि ते संबंधित प्राध्यापकांना आणि कर्मचारी वर्गांना देण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यानुसारच त्या विद्यार्थ्यांनी पेपर रात्रीच्या वेळेस जाऊन पुन्हा लिहिले आणि ते पेपर पुन्हा सबमिट करून ते विद्यार्थी पास होण्याच्या मार्गावरती होते. पण यावेळेसच पुणे युनिव्हर्सिटीमध्ये असलेल्या या समितीने या संपूर्ण प्रकरणाकडे लक्ष घालून हे प्रकरण उघडकीस आणलं. यामुळेच आता पुणे युनिव्हर्सिटीमध्ये होत असलेल्या गैरवर्तनाचा पुन्हा एकदा हा घोटाळा समोर येत आहे.